सुविधांपासून वंचित ठेवलेल्या मंडळींना खड्यासारखे बाजूला काढा असं आवाहन अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांनी केलं.
गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही निवडून दिलेले आणि तुम्हाला मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित ठेवलेले लोकप्रतिनिधी या भागाकडे फिरकले का? अशांना तुम्ही निवडून देणार का? असा सवाल करून अशा लोकप्रतिनिधींना खड्यासारखं बाजूला काढा असं आवाहन करून या निवडणुकीत मला साथ आणि आशीर्वाद देऊन संधी द्या, या संधीचं आपण सोनं करू आणि या मतदारसंघाचा विकास घडवून आणू, अशी ग्वाही सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी दिली. नीलमनगर भागात आयोजित केलेल्या पदयात्रेदरम्यान काडादी बोलत होते. या पदयात्रेत ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, माजी उपमहापौर आप्पाशा म्हेत्रे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, ज्येष्ठ नेते सुरेश फलमारी, प्राध्यापक अशोक निंबर्गी, सुरेश झळकी, उत्तम पाटील, प्राध्यापक धर्मराज हंद्राळ, सामाजिक कार्यकर्ते बसवराज उडचाण, मनोहर माचरला, बालाजी कोंडी, प्रसाद कदम आदींची उपस्थिती होती. प्रारंभी काडादी यांचं फटाक्यांच्या आतषबाजीत जोरदार स्वागत करत महिलांच्या वतीनं औक्षण करून जोरदार स्वागत करण्यात आलं. ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी यावेळी बोलताना यापुढे विकास हवा असेल तर धर्मराज काडादी हे एकमेव नेतृत्व असून मतदारांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन या पदयात्रेदरम्यान केलं.